बलात्कार, पोलिसात गुन्हा दाखल आणि समाजात बदनामी करण्याची धमकी देत एका अभियंत्याला दहा लाख रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणी गडचिरोली पोलिसांनी गुन्हा नोंदवून चार आरोपींना नागपुरातून अटक केली आहे. गडचिरोली गुन्हे शाखेचे पथक सोमवारी सकाळीच नागपुरात धडकलेत. शहर गुन्हे शाखेच्या मदतीने आरोपींचे लोकेशन मिळवून त्यांच्या मुसक्या आवळल्यात. आरोपींमध्ये तोतया पत्रकारासह गुन्हे शाखेतील पोलीस शिपायाचा समावेश आहे. एक महिला फरार असून तिचा शोध सुरू आहे. सुशील गवई, रविकांत कांबळे, रोहित अहिर, ईशानी अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. हनी ट्रॅपमध्ये अडकवून वसुली करणारी टोळी नागपुरात असून या टोळीने एका अभियंत्याला दहा लाखांची खंडणी मागितली. त्याने सोमवार एकोणतीस जानेवारीला गडचिरोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पीडित अभियंत्याच्या तक्रारीवरून आरोपींविरुद्ध कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद, एकशे वीस ब भादंवि अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी आरोपींचा शोध घेण्याचे निर्देश दिलेत. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक नागपूर येथे रवाना करण्यात आले. नागपूर गुन्हे शाखेच्या मदतीने आरोपींना हुडकून काढले. गुन्हा दाखल झाल्याच्या काही तासाच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. एक महिला आरोपी फरार असून पोलीस तिचा शोध घेत आहेत. पुढील कारवाईसाठी चारही आरोपींना गडचिरोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी चारही आरोपींना न्यायालयात सादर केले. या प्रकरणाचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अरुण फेगडे करीत आहेत. हनी ट्रॅप टोळीचा म्होरक्या कोण, या टोळीत किती महिला तरुणी आहेत, आतापर्यंत किती लोकांना ब्लॅकमेल केले याचा तपास गडचिरोली पोलीस करीत आहेत.